नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi.
Ideal code of conduct जर नगरमध्ये करायचं असेल, अहिल्यानगर विधानसभा लोकसभा मतदारसंघात करायचं असेल तर ज्या धमक्या येतात, आता जसं साहेबांनी सांगितलं, आता बरीचशी लोकं पुढे येऊन सांगायला लागलेत की आम्हालाही धमक्या येऊन गेलेल्या आहेत. म्हणजे एका कार्यकर्त्यांनी तर कहर केला आहे, म्हणजे विरोधी उमेदवाराच्या, त्यांनी प्रत्येक प्रचारात असणाऱ्या आमच्या कार्यकर्त्यांना फोन करून सांगितलं आम्ही तुमचे तेरावे घालू. त्यामुळे लोकं भयभीत आहेत आणि ह्यांना जर पुढे यायचं असेल तर सरकारने, इलेक्शन कमिशनने सुमोटं याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. याची शहानिशा करून मतदारांना आणि आमच्या कार्यकर्त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, ही विनंती आम्ही सर्व घटक पक्षांनी केलेली आहे.
तर महायुतीचे सगळेच त्या ठिकाणी नेते मंडळी आणि कार्यकर्ते निवेदनाला उपस्थित होते. संग्रामजी जगताप असतील, बाबू टायरवाले असतील किंवा महायुतीच्या घटक पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते असतील, या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्येच आम्ही हे निवेदन दिले.